कोकण म्हणजे स्वर्गच जणू. कोकणातला जन्म म्हणजे साता जन्माची पुण्याई म्हणतात ते काही वावगं नाही. कोकणातील निसर्गरम्य वातावरण, जीवाला जीव लावणारी मालवणी भाषेतून आपलं स्वागत करणारी तिथली कोकणी माणसं तुम्हाला जगात कुठे सापडणार नाहीत. यजमान सेवा कोकण आपलोच असा असे म्हणत आदरातिथ्य करणारी तेथील प्रेमळ माणसं तुम्हाला कुठे सापडणार नाही. कोकण, कोकणातील प्रेमळ माणूस व कोकणातील अतिशय सुंदर व पारंपरिकरित्या पाळले जाणारे, साजरे केले जाणारे सण अतिशय छान आहेत. जेव्हा मनाला शांतीची गरज असतेच कोकणातील लोकांची मनाची श्रीमंती जास्त हो पैशापेक्षा. प्रत्येक शुभ कार्याची सुरुवात नारळ फोडून देवाला गाऱ्हाणं घालून करण्यात एक वेगळीच मजा हो कोकणात. मनाला शांती व आयुष्याचा सार समजणारा कोकण काहीच्या आठवणी जणू आहेतच.